चक्रवर्ती केली.
खरं तर महाराष्ट्रामध्ये सरकारचा शपथविधी होऊन अनेक दिवस लोटले तरी देखील मंत्रिमंडळाचा विस्तार नाही. तीन पक्षांमधल्या विसंवादामुळे अजूनही कुठलं खातं कोणाकडे राहील या संदर्भातला अंतिम निर्णय नाही. खरं तर मध्यंतरीच्या काळात भरपूर वेळ असताना देखील नागपूर अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार न करणं याचा अर्थ नागपूरचं अधिवेशन हे या सरकारला सिरियस अधिवेशन वाटत नाही, केवळ वेळ काढूपणाचं धोरण म्हणून हे अधिवेशन कागदोपत्री या ठिकाणी घेण्याचा फार्स हे सरकार करत आहे, अशा प्रकारची अवस्था आज आपल्याला पाहायला मिळते. झालेलं खातेवाटप तात्पुरतं आहे असं ज्येष्ठ मंत्रीच ट्विटच्या माध्यमातून सांगतायत. त्यामुळे नेमकं कोणाला प्रश्न विचारायचे, कोण उत्तर देणार, उत्तर दिल्यानंतर ते खातं त्यांच्याकडे राहणार की नाही, त्या उत्तराचं उत्तरदायित्व ते स्वीकारणार की नाही, असे अनेक प्रश्न या सरकारच्या निर्मितीनंतर तयार.